वाघाने केली बैलाची शिकार. बेल्यावरून अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या खापरी टोली येथील खसरा नंबर वीस मध्ये फुलचंद माणिक उईके, राहणार निशाणघाट, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर यांनी आपले बैल व इतर जनावरे चरण्याकरिता सोडले असता काल सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान पट्टेदार वाघाने बैलावर अचानकपणे हल्ला केल्यानं इतर जनावरे सैरावैरा पळू लागली व वाघाने एका बैलाच्या मानेला पकडून त्याला जागेवर लोळवीत बैलाची शिकार केली. फुलचंद उईके यांनी शामराव मसरा, राहणार खापरी यांचे शेत ठेक्याने केले होते. जंगलाला लागून असलेल्या या शेतामध्ये इतर प्राण्यांचा सुद्धा मुक्त संचार असतो. ऐन शेतीच्या हंगामात वाघाने केलेल्या हल्ल्यात शेतकऱ्यांचा बैल मारला गेल्यानं शेतकऱ्यांवर मोठे संकट उभे ठाकले आहे. पहिलेच अतिवृष्टीमुळे बेजार झालेला बळीराजा वाघाने शिकार केलेल्या बैलामुळे अजूनच संकटात सापडलाय. या परिसरामध्ये वाघाचा मुक्त संचार असल्यानं शेतकरी आणि शेतमजूर आपल्या शेतावर जाण्यास घाबरत असतात. अशातच वन विभागाने या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी अर्थ पुकार खापारी टोली, निशाणघाट, झोपडी, खुर्सापार या परिसरातील शेतकरी करीत आहे व वन विभागाकडून उईके यांना तातडीनं आर्थिक मदत मिळावी याकरिता वन विभागानं पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. तुषार मुठाळ, Jansangramnews, Bela.